आता जो प्रश्न लक्ष्यवेधीच्या माध्यमातून मांडला सर्वप्रथम तर मी आपल्या माध्यमातून शिक्षण मंत्री महोदयांचा अभिनंदन करतो की ते अतिशय सकारात्मक आहेत आणि शिक्षण विभागाला कशा पद्धतीने काम करता येईल याच्यावर त्यांचा सातत्याने प्रयत्न चालू आहे बैठकही आपल्या निर्देशानुसार त्यांनी घेतली अनेक निर्णय आपण घेतलेले आहेत साहेब त्याबद्दल आपले आभार साहेब याचा एक सगळ्यात मूळ जो आहे तो एक प्रश्न मला विचारायचा आहे की राईट टू सर्व्हिस नावाचा ऍक्ट हा आपल्या महाराष्ट्र शासनामध्ये लागू आहे राईट टू सर्व्हिस ऍक्ट प्रमाणे प्रत्येक काम एक ठराविक काला कालावधीमध्ये होणं हे कायद्याने बंधनकारक आहे आज काय होत आहे की हे जे प्रस्ताव हा जो प्रश्न आता किरण सरनाईक साहेबांनी मांडला दीड दीड वर्षानंतर दोन दोन वर्षानंतर त्रुटी काढल्या जात आहे मी संचालक आपल्या आयुक्तांना पत्र लिहिलेलं आहे साहेब सहा बारा तारखेला नाशिक एक प्रकरण असं आहे त्या शिक्षकांच्या वाढीव पदांच्या मान्यतेसाठी दीड वर्षानंतर त्रुटी काढलेली आहे आणि कुठं काढली त्रुटी मंत्रालय स्तरावर काढली मग जो दाखल करून घेणारा जो क्लर्क आहे त्याचं काम नाही आहे का की त्रुटी पूर्त असलेलाच त्यांनी प्रस्ताव दाखल करून घेतला पाहिजे तर राईट टू सर्विस ऍक्ट मधून पळवाट काढण्यासाठी शिक्षण विभागाचे कर्मचारी आणि अधिकारी हे अशा पद्धतीने वरच्या स्तरावर एक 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 त्रुटी काढत राहतात आणि त्याच्यातून फार मोठा त्रास लोकांना होतोय आणि म्हणून माझी आपल्याला एकच प्रश्न आहे की असे राईट टू सर्व्हिस अॅक्ट प्रमाणे विलंब करणाऱ्या आणि जाणीवपूर्वक वर्ष वर्षानंतर त्रुटी काढणाऱ्या ज्याचं मी आयुक्तांना पत्र लिहि अशा कर्मचारी आणि अधिकाऱ्यांवर आपण काय कारवाई करणार सभापती महोदय एक महत्वाचा प्रश्न असा आहे की नेमके कुठले कागदपत्र असावे याच्याबद्दलच क्लिअर कट सर्क्युलर मी काढायला सांगेन जेणेकरून असे प्रश्न भविष्यामध्ये उद्भवणार नाही आणि एकदा कमिशनर ऑफिसकडून शासनाकडे आल्यानंतर तो प्रस्ताव स्वतः तपासायलाच लागतो कारण शेवटी शासनाकडून काही त्रुटी निघालेली असली तर त्याची स्वतः पूर्तता व्हायला लागते त्याच्यामुळे अशा प्रकरणामध्ये खरोखर मुद्दाम त्रुटी काढलेली आहे की त्रुटी होती आम्ही पडताळून बघू परंतु केवळ त्रुटी काढली म्हणून कुठल्याही अधिकाऱ्यावर कार्यवाही करता येणार नाही कारण अशी केली तर मग सत्य काय पडताळून बघण्याची गरजच लागणार नाही सभापती महोदय आपल्याला आणि सन्मान्य आमदार साहेब मी आपल्याला सांगू इच्छितो कोट्यावधी रुपये शासनाचे मागचा फरक म्हणून अनेक संस्थांनी घेतलेत एक आपल्या नाशिक नाशिकमधलीच अशी संस्था आहे की ज्याने पाचशे कोटी रुपये अनधिकृतप्रमाणे साय, सायफन केले आहेत शा, शासनाकडून मग अशा लोकांना आपण सोडायचं का त्याच्यावर आम्ही पाचशे कोटी रुपये त्याच्यावर आम्ही एफ आय आर दाखल केली आहे परंतु सभापती महोदया मी आपल्याला सांगू इच्छितो की हे पैसे त्या संस्थेच्या संचालकांकडून वसूल करण्याच्या संदर्भात सुद्धा योग्य कार्यवाही करा असे सुद्धा आदेश मी दिलेले आहेत कारण शासनाच्या पैशाला शेवटी हा गोरगरिबांसाठी असलेला पैसा आहे केवळ शिक्षकांच्या जुन्या नेमणुका दाखवायच्या नाही ने। मी तसं डिस्क्लोज करू शकणार नाही परंतु मी आपल्याला उदाहरणार्थ सांगितलं की ही रक्कम ही जवळजवळ याच्या आसपास आहे चारशे ते पाचशे कोटी रुपयाच्या संदर्भात एवढ्या जर मोठ्या मोठ्या संस्था आहेत आणि त्या शासनाकडून एवढ्या मोठ्या प्रमाणात पैसे जर घेत असतील प्रमाणे किंवा खोटे कागदपत्र करून तर आम्ही मोठ्या प्रमाणात मोहीम चालू केलेली आहे की जेणेकरून पुढच्या काळात असं होणार नाही आम्हाला जर विद्यार्थ्यांना साधा एक अंड्याचं आम्ही अनेक वर्षाची मागणी होती की आम्हाला अंडी द्या म्हणून एका अंडी द्यायला सुद्धा एकशे चाळीस कोटी रुपये लागतात आम्हाला विचार करायला लागतो पहिल्यांदा मी अंडी द्यायला सुरुवात केली जे व्हेजिटेरियन आहेत त्यांना केळी द्यायला सुरुवात केली परंतु कधीतरी आम्ही विद्यार्थ्यांवर खर्च करणार की नाही की आमचे पैसे असेच आपण विनावा दुसऱ्या कामासाठी लोकांनी आमचे पैसे सायफन करायचे हा पैसा सुद्धा एकदा ह्याला शिस्त आणल्यानंतर जास्तीत जास्त पैसे विद्यार्थ्यांवर कसे खर्च करता येईल हा आमचा प्रयत्न राहील यंदा सुद्धा आम्ही सगळ्यांना युनिफॉर्म दिले सगळ्यांना शूज दिले सॉक्स दिले वह्या दिल्या तो खर्च त्यांची स्कॉलरशिप वाढवली अशा तऱ्हेने आपल्याला एक धोरण घ्यायला लागेल की ज्याच्यामधून प्रोत्साहन मिळेल माझी शाळा सुंदर शाळा जवळजवळ सत्याऐंशी कोटी रुपये हे मुलांच्या वेगवेगळ्या त्या शाळांना बक्षीस म्हणून दिले जाणार शाळांची परिस्थिती सुधारेल तिथं एज्युकेशनचा दर्जा सुधारेल असं आपल्याला करायला लागेल आणि अशा बाबतीत कठोर कारवाई करायला लागेल आपल्या सर्वांचं सहकार्य मला अपेक्षित आहे की जर कोण चुकीने वागत असेल आपण मांडलेला मुद्दा मी मान्य करतो की राईट टू सर्विसेस याच्या खाली कुठले कागदपत्र लागतात आम्ही पुन्हा एकदा सर्व कागदपत्रांची यादी देऊ आम्ही सूचना देऊ की तुम्ही या सगळ्या कागदपत्रांची पूर्तता केलेले प्रस्तावच पाठवा आणि त्याच्या नंतर जर कोणी असं वागलं तर त्याच्यावर आम्ही कारवाई करू ठीक आहे आता ही लक्षवेधीच चर्चा भरपूर झालेली आहे अण्णा आहे बघा या वर्षी जर संच मान्यतेप्रमाणे वाढलं तर त्याला आम्ही पुन्हा घेण्याचा विचार करू त्याच्या संदर्भातली पॉलिसी ठरवू परंतु पूर्वीच्या संच मान्यते कारण आता जवळजवळ साडेसहाशे लोकांनी साडेसहाशे संस्थांनी आपल्या मागण्या नोंदवलेल्या आहेत पोर्टलवर एकतर विद्यार्थी मोठ्या प्रमाणात ही तक्रार करतात की भरती कधी सुरू होणार आणि भरतीची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर आपण असं काहीतरी केलं तर त्याला खीळ बसेल आणि त्याच्यामुळे माझी विनंती आहे की आता कुठल्याही परिस्थितीत त्या मुलांना एकदा न्याय मिळवून द्या एकच प्रश्न जो काल मांडलेला आहे की रोस्टर कुठेतरी तपासताना चुकलेला असेल तेवढ्यापुरतं मी बघेन आणि त्या जिल्ह्यापुरचं बघेन एरवी ही भरती कुठल्याही परिस्थितीमध्ये होणार आता